नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये अधिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान, सोलापूर. ॲड्रेस 13, बाडीवेस, जैन बोर्डिंग कॉम्प्लेक्स, बुधवार पेठ. Phone number 2327040/2624900/2621167. पाहिजेत गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित संस्थेच्या विविध शैक्षणिक विभागाचे काम व संस्थेतील वेगवेगळ्या कामासाठी खालील पद भरावयाचे आहे. सेवानिवृत्त अधिकारी व अनुभवी उमेदवारांनीच अर्ज करावा. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदे अधिक्षक. पदाचे नाव अधिक्षक. शिक्षण MA चालेल किंवा MCom किंवा MSc. पात्रता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, प्रशासकीय कामाचा कमीत कमी 20 ते 25 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य. तर या ठिकाणी अधिक्षक या पदासाठी 20 ते 25 वर्षाचा अनुभव प्रशासकीय कामाचा कमीत कमी या ठिकाणी आवश्यक आहे आणि 20 ते 25 वर्षाचा अनुभव असल्यास अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. इन्फॉर्मेशन, सूचना. वरील पदांचे अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत संस्थेच्या कार्यालयामध्ये 11 ते 5 या वेळेत जमा करावे. उमेदवारांना सूचना आहे, वरील पदासाठी म्हणजेच अधिक्षक या पदासाठी अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत संस्थेच्या कार्यालयामध्ये, वेळ दिला आहे, 11 ते 5 या वेळेत जमा करायचे आहे उमेदवारांना. अध्यक्ष, गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान, सोलापूर. जाहिरात क्रमांक 2. पाहिजेत स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी श्री शिवाजी नानाजी पाटील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कळंबेतर्फे कळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मित्रांनो, ही जाहिरात कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पद. पदाचे नाव मॅनेजर. शैक्षणिक पात्रता BCom चालेल किंवा MCom, अनुभवीस प्राधान्य. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे मॅनेजर या पदासाठी BCom असेल तरी चालेल, MCom असेल तरी चालेल आणि अनुभव असेल तर अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. अनुक्रमांक 2, पदाचे नाव कॅशियर क्लार्क. शैक्षणिक पात्रता BCom tally. अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिपाई. पात्रता 10वी. इन्फॉर्मेशन, सूचना. मुलाखत ठिकाण. मुद्दा क्रमांक 1, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. आनंदी शिक्षण प्रसारक मंडळ संस्था ऑफिस, कळंबेतर्फे कळे, तालुका करवीर. मुद्दा क्रमांक 2, संपर्क क्रमांक. पहिला भ्रमणध्वनी क्रमांक 7972919009. दुसरा संपर्क क्रमांक भ्रमणध्वनी क्रमांक 7588261428. मुद्दा क्रमांक 3, मुलाखतीची तारीख सोमवार दिनांक 3/11/2025, म्हणजे 3 नोव्हेंबर 2025. वेळ आहे मुलाखतीची सकाळी 11 वाजता. जाहिरात क्रमांक 3, जॉब ऑपॉर्च्युनिटी, नोकरीची संधी. Interested candidate, female only, send their CV/resume on, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर इच्छुक उमेदवार, महिला उमेदवार, केवळ केवळ महिला उमेदवार आपला CV पाठवू शकतात किंवा रिझ्यूम या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. सिरियल नंबर 1, पोझिशन, पदाचे नाव क्वालिटी इंजिनियर.
मिनिमम क्वालिफिकेशन, कमीत कमी शैक्षणिक पात्रता DME/BE/BTech/MTech in mechanical engineering. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये उमेदवाराचे शिक्षण या दिलेल्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे असायला पाहिजे क्वालिटी इंजिनियर या पदासाठी. एक्सपिरियन्स अँड स्किल रिक्वायर्ड, अनुभव आणि कौशल्य या ठिकाणी आवश्यक आहे. 3 to 4 years working experience in QA and QC department, female only. तर दिलेल्या डिपार्टमेंटमध्ये 3 ते 4 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे काम करण्याचा, महिला उमेदवारांना केवळ. सिरियल नंबर 2, पोझिशन, पदाचे नाव Accountant Assistant. Minimum qualification B.Com and M.Com. Accountant Assistant या पदासाठी BCom चालेल किंवा MCom आणि experience and skill required 1 to 2 years working experience and fresher with ERP software knowledge, female only. तर अनुक्रमांक 2मध्ये सुद्धा केवळ फिमेल उमेदवारांकरिता, महिला उमेदवारांकरिता 1 ते 2 वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे आणि फ्रेशर कॅन्डिडेटसुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात, अर्ज सादर करू शकतात. जाहिरात क्रमांक 4, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान, नागपूर, All India Institute of Medical Sciences, Nagpur, AIIMS Nagpur. Address: flat क्रमांक 2, Sector 20, Mihan, Nagpur, PIN 441108. Email address दिला आहे, सॉरी, संकेतस्थळ दिले आहे, वेबसाईट क्रमांक दिला आहे आणि डेट आहे दिनांक 1/11/2025, 1 नोव्हेंबर 2025. भारतीय नागरिकांकडून एम्स नागपूरमध्ये प्रतिनियुक्तीवर खालील गट अ आणि ब पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी भारतीय नागरिकांकडून एम्स नागपूरमध्ये प्रतिनियुक्तीवर खालील पदासाठी गट अ आणि ब पदांसाठी अर्ज, अप्लिकेशन या ठिकाणी मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव अकाउंट्स ऑफिसर या पदाची भरती करण्यात येत आहे. गट ए, वेतनश्रेणी स्तर 10, रुपये 56,100 ते रुपये 1,77,500 इतके वेतन अकाउंट्स ऑफिसर या पदासाठी मिळणार आहे. उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. एकूण रिक्त पदे एक जागा भरण्यात येत आहे अकाउंट्स ऑफिसर या पदाची. अनुक्रमांक 2, पदाचे नाव ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, गट ए, वेतनश्रेणी मिळणार आहे, पगार स्तर 10 म्हणजेच S10 आणि मानधन मिळणार आहे, पगार रुपये 56,100 ते रुपये 1,77,500. उच्च वयोमर्यादा, एज लिमिट 56 वर्षापर्यंत. एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव पर्सनल असिस्टंट, PA, गट बी, वेतनश्रेणी स्तर 6, S6, रुपये 35,400 ते रुपये 1,12,400 इतके वेतन मिळणार आहे. उच्च वयोमर्यादा, एज लिमिट 56 वर्षापर्यंत उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. एकूण रिक्त पदे एक जागा भरण्यात येत आहे. अशी एकूण या ठिकाणी तीन जागा भरण्यात येत आहे. पहिली जागा अकाउंट्स ऑफिसर, दुसरी जागा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आणि तिसऱ्या क्रमांकाची जागा आहे पर्सनल असिस्टंट. अशा एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. रिक्त जागा 1/4/2026पासून उपलब्ध असेल.
इन्फॉर्मेशन, सूचना, अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष आणि अन्य तपशील या दिलेल्या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी उमेदवार इच्छुक असतील त्यांच्यासाठी अर्जाचा नमुना, अप्लिकेशन फॉर्मॅट, पात्रतेचे निकष, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि अन्य तपशील या संकेतस्थळावर, हा जो दिलेला संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. पूर्णपणे भरलेला अर्ज एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसांच्या आत एम्स नागपूर मिहान कॅम्पस येथे प्राप्त झाला पाहिजे. कार्यकारी संचालक, एम्स नागपूर. जाहिरात क्रमांक 5, BGPS Srinath College of Pharmacy walk in interview. मित्रांनो, ही जाहिरात फार्मसी कॉलेजची आहे. कॉलेजचे नाव श्रीनाथ college of pharmacy. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. रिक्त पदाचा तपशील. सिरियल नंबर 1, पोस्ट पदाचे नाव nursing tutor oblique clinical instructor या पदाची भरती करण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BSc चालेल, oblique PB BSc nursing comma MSc nursing ही शैक्षणिक पात्रता आहे अनुक्रमांक 1साठी. त्यानंतर सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव accountant. Qualification BCom oblique MCom, Tally, MS Office ही शैक्षणिक पात्रता आहे अकाउंटंट या पदासाठी. सिरियल नंबर 3, पोस्ट पदाचे नाव clerk. Qualification any graduate, typing, MS Office ही शैक्षणिक पात्रता क्लर्क, लिपिक या पदासाठी आहे. त्यानंतर सिरियल नंबर 4, पोस्ट पदाचे नाव driver. Qualification licence as per rule. Information, सूचना, मुद्दा क्रमांक 1, pay scale as per norms and experience. अनुभव आणि नियमानुसार या ठिकाणी पे स्केल, मानधन मिळणार आहे. मुद्दा क्रमांक 2, fresher as well as experience candidates of engineering, pharmacy and nursing college will be preferred. तर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जे कोणी फ्रेशर उमेदवार आहे आणि अनुभवी उमेदवार आहे, परंतु त्यांची फील्ड जी आहे, त्यांची शाखा इंजिनिअरिंग असायला पाहिजे, फार्मसी आणि नर्सिंग कॉलेज, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. मुद्दा क्रमांक 3, eligible candidate may attend interview on 3rd November 2025, time 11 AM. पात्रताधारक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीचा दिनांक 3 नोव्हेंबर 2025. मुलाखतीचा वेळ सकाळी 11 वाजता. सेक्रेटरी ॲड्रेस दिला आहे. ॲड्रेस फॉर इंटरव्ह्यू, मुलाखतीसाठी पत्ता दिला आहे. P 119, Bajaj Nagar MIDC, Waluj, Chhatrapati Sambhajinagar 431136.